दिवसभर भांडी भांडी भांडी, नको नको केलंय. सासूबाई बसली गादीवरती, नाही भांडी घासली. सुनबाई, भांडी घास, कपडे धु, स्वयंपाक कर. दिवसभर नको नको. आई, बाबा, चला मी येते हा.
थांब ताई, चिकन बिर्याणी बनवते मी.
चिकन बिर्याणी दिसली का तुला आता? हा, 8 दिवस इथं राहिले माहेरी, तेव्हा नाही सुचलं तुला चिकन बिर्याणी बनवायला, लॉलीपॉप बनवायला, मच्छी फ्राय करायला? आता सुचलं का? जाताना मला बोलतो का तू थांब म्हणून चिकन बिर्याणी तूच खा आणि तू ढकर, मी चालले. थांबा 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 थांबा. मला लाईक करा आणि माझी व्हिडिओ बघत जावा. छान छान व्हिडिओ बनवते, माझी व्हिडिओ बघत जावा. मी नमस्कार करते. ए कसलं नमस्कार, कसलं काय? लाईक करा. मुका लाईक करत नाही, काही नाही, आणि बोलतात आम्ही बघतो तुमचे व्हिडिओ. कुठं बघताय तुम्ही माझे व्हिडिओ? हा, लाईक करत जावा आणि व्हिडिओ बघत जावा माझे पूर्ण. हा, तर तुम्हाला नमस्कार करायचा. कसला नमस्कार करू? हा, व्हिडिओ तर बघत नाही आणि लाईक पण करत नाही, कमेंट पण करत नाही. बघू दे, बघू दे. साडी मस्त घातली, छान छान. पदर बराबर आहे. पदर नीट घेऊन दे बाई, नाहीतर सासूबाईला लय जोर येतो. का? कारण की आहे ना, बाहेर निघालो ना तयार होऊन, बाई पदर नीट घे ग, डोक्यावर घे डोक्यावर. मग डोक्यावर घ्यायचा पदर. हा, आणि घरात असला, ए सुनबाई, कमरेला खोच पदर, असा खोच आणि काम कर मुकाडाने. भांडी घास, स्वयंपाक कर, पटापट कर. घरात असं आणि बाहेर निघाली, सुनबाई डोक्यावर पदर घे. काय सासूबाईचं हे करायचंय? काम नाही धंदा खायाचा वांदा, काम नाही धंदा खायाचा वांदा, नुसत्याच बडाया सांगतस काय, नुसत्याच बडाया सांगतस काय? तुझ्या पोराला नोकरी नाही, माझी छोकरी मागतस काय? नमस्कार, स्वागत आहे तुमचं. एक मुलीचं मैत्रीणच्या बारेने बोलते दोन शब्द. मैत्रीण एक जीवा प्रेम असतं मुलीचं, सगळं शेअर करू शकतं मैत्रीणबरोबर, जे आपल्या आईवडिलांबरोबर शेअर करू शकत नाही, आपल्या मैत्रिणीशी सगळं शेअर करत असते. जी मैत्रीण आपल्याला समजू शकते, जी मैत्रीण आपल्या अडअडचणीमध्ये खूप मदत करते, तीच खरं मैत्रीण मानल्या जाते. बरोबर आहे का चुकीचं आहे, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या बहिणींना, भावांना, सर्वांना, यूट्यूब फॅमिलींना, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार. हो हो, मिठाचं पाणी घेतलं आता करून. हे बघा, मिठाचं पाणी घेतलं आता करून त्याला पट्टी मारते. मोठ्याला बारक्याला रुमाल रुमाल शोधते आता जरा. तो रुमाल ठेवला होता मी, त्याला पट्ट्या मारते आता मिठाच्या पाण्याच्या. गार गार जरा डोक्यावरती ताप जास्त असला ना तर पट्टी मारून घ्यायची. थांब, पट्टी मारून घेते. पकड. ते घेते, पट्टी मारून घेते, पट्टी मारून घेते. थंड पाणी घेतलं फ्रीजमधून, मीठ टाकलं त्याच्यामध्ये, तर घडी घडी मारून असे डोक्यावरती ठेवते त्याच्यात आता. बघा. गार जरा ताप उतरून जातो ना लगेच. काय करणार, ताप आल्यावरती पट्टी मारायच लागते आणि त्याला पहिल्यापासूनच जास्त ताप येतो लगेच. टॉन्सिलचा त्रास आहे ना त्याला, जास्त ताप येतो, म्हणून त्याला आता बर्फाच्या पाण्याच्या पट्ट्या मारते.